अठ्ठावन्न मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. बाजी ग्रुप कापिल एरवळे
कुठला साठ पोहतोय आणि साठ मध्ये पाच जणांच्या लढत चालू आहे.
यांच्या मोरा ड्रायव्हरला या ठिकाणी तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समाजकर्त्यांना दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. मोरा आपलं टोटल आठशे रुपयाचं बक्षीस घेऊन जा.
साठ पोहतोय, लक्ष द्या. अतिशय सुंदर व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते साठ साठी. घ्या एकोणसाठ लावून घ्या. तत्पूर्वी एकावन्न ते अठ्ठावन्न पर्यंत या ठिकाणी चिठ्ठ्या टाकल्या जात आहेत. गड क्रमांक एकावन्न गाडी ओम नमः शिवाय निळकंठेश्वर प्रसन्न वडी कुमारी माहेश्वरी संतोष दळवी शिराळा. बावनची गाडी अभिषेक भैया प्रकाश पाटील आनंद. त्रेपन्नची गाडी बाळूमामा प्रसन्न घरणिकी. चोपन्नची गाडी प्रेम दत्ता सेठ असा सेनोडी परवार ग्रुप मासुरने. पंचावन्नची गाडी एम I Prasanna Samisha Sagar Godke Aundh.